च्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वत्र कलेचा परिमळ, विद्येचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होता. शूर, वीर, कवी, राजे, पंडित, सान थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाह आणि मोगलांच्या सक्तीचा अर्थ अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालूट, गुरे गुरे, धनधान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धुमसत होता.
नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड. दारी उभा मी याई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. महिषासुर मर्दिनी आई तू, तूच महाकाली, तूच चंडिका, तू जगदंबा, तू शेरावाली. शोधू कुठान कसा तुला मी, लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया.
जगदंबेने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमीची कुणकुण सगळ्यांनाच लागली.
ठेवू का? या राजे या. असं काय नाव ठेवलं? सांगू? सांगा की. शिवाजी. या की झोका द्यायचं तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरी चढू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गदाधराचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवबा स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करावयास तयार होते. स्वबळावर स्वपराक्रमाने स्वतःची दौलत संपादण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसा नसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव लावणारे साथीदार शिवरायाने जोडले. गरीब पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना आपल्या अंतःकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण देण्यास तयार होते. सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावरती शिवबाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
माननीय महोदय, हा केवळ कलेचा विलास नाही, ही एक महापुरुषाची त्यांच्या अल्पमती भक्तांनी मांडलेली पूजाच आहे. हे छत्रपती शिवराय अनंत ब्रह्मांडाप्रमाणे अगाध आपले चरित्र, आम्ही पामर त्याचे वर्णन काय करणार? म्हणून आपल्या चरित्र सागरातील अमृताचा एक थेंब उचलून आम्ही तो वाटण्याचा प्रयत्न करीत आहोत. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
राजाला राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजली. कळण वाज मराठीत गणिन ब्राह्मणी खातली. कंचा काळभी करू माझ आमच्या भाराने ठासली. राजाला राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
तीनशे वर्ष, साडेतीनशे वर्षानंतर रयतेच्या स्वप्नातील स्वराज्य साकार झाले आणि आणि अशा रयतेच्या राजाचा हा राज्याभिषेक.
इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
दंड पर चीता मृग झुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सुजल सुफल जलदा अभिषेका, शिरी कुंभ घेऊनी हा साती सरिता. सुदिन सुमुहूर्त साधा राजाभिषेका.